असू देत, रूपाचा अभंग घेऊया. आ आ आ काय डबल बारी म्हटल्यानंतर आणि मुंबई म्हटल्यानंतर थोडा लवकर कार्यक्रम चालू होतो आणि लवकर संपतो. बुवा आमचे खरोखर सुंदर आहेत. त्या दिवशी असंच बुवांच्या घरी गेलो आणि मला बघितल्यावर बुवा खुश झाले. म्हणतात, आमच्या वहिनीनं सांगितलं, तू समीर बुवा इलो, कांदे पोहे बनव, कांदे पोहे बनव. परत ते पोहे ठेवलेले होते ते बरणीत आणि मी जाऊन बसले बेडवर आणि त्या बेडच्या खाली कांदे सुकत घातले होते. मी जाऊन बसलोय बेडवर, माका का माहीतच नाही. आणि ह्यांनी सगळ्यांनी समीरीला कांदे पोहे वहिनी विचार पडलो, कांदे पोहे बनवूक सांगतात खरे, पण कांदे तकडे बेडच्या खाली. हळूच आवाज दिला, ओ खालचे दोन कांदे काढून बेडच्या खालचे, वाईट ना बोलते. मी विचारात पडलो, दोन कांदे. नंतर ह्या माणसानं काय करूचं, ते बेडच्या खालचे कांदे काढले आणि त्याच्यानंतर कांदे पोहे गावले. नाही बाबा काढले, आता काय तर बोला बघ, बोला बघूया किती हिंमत आज, बोला. आवाज येत नाही तुमचा. हॅलो. देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तिने मुक्तीचारी साधियेल्या, तिने मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या. विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ आ आ रूपा पाहता लोचनी, सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले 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 हो साजनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साजनी. बरवा तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा. लोचनी बहुत सुकृतांची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ मैं. एक दिन चमकूंगा लेकिन तेरा सहारा हूँ मैं. जीना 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 रे अबोला, माही रे माही रे तेरा सहारा हूँ मैं. माही रे माही रे माही रे तेरा सहारा हूँ मैं. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 हो साधनी, झाले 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 हो साजनी लोचनी. सर्व सुखाचे आगर. आ आ आ बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर. ओ लोचनी लोचनी. धन्यवाद.